अमरावती शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून आम्ही इथं जवाबदो आंदोलन महानगरपालिकेच्या गेटवर करत आहेत. त्याच्या मागचं कारण असं आहे, तुम्ही पाहिलं असेल की पूर्ण शहरात रोज प्रत्येक ठिकाणी कचऱ्याचे ढिगार लागलेले आहे, कोणीही कोणाचं वाली नाही आहे. आज म्हणजे माझ्या या पंचवीस वीस पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीत मी पहिल्यांदा पाहिलं की जिल्हाधिकारी यांनी सांगितलं की नेहरू मैदानमधला कचरा हटवा, तरी कोणी हटवायला तयार नाही. जेव्हा जिल्हाधिकारीचं कोणी ऐकायला तयार नाही म्हणजे हे कचरा माफिया किती बेलगाम झालेले आहे, यांना कोणाची भीती नाही आहे. आज अमरावती शहरातील आठ लाख लोक जनतेच्या आरोग्याशी हे खेळत आहे. यांच्यावर आता महानगरपालिकेच्या आयुक्तावर कोणाचा दबाव आहे किंवा महानगरपालिकेच्या आयुक्ताची इच्छा नाही का काम करण्याची. आम्ही इतके आंदोलन आतापर्यंत मिलिंद भाऊ, विलास भाऊ, मी, अशोक भाऊ डोंगरे, आम्ही सगळ्यांनी काँग्रेसचे आतापर्यंत कमीत कमी तीस आंदोलन केले असन, पण हे इतके निगरगट्ट आणि बेश्रम झाले आहे कमिशन खाण्यात की यांना आंदोलन याच्याशी काही घेणं देणे नाही, याचा यांना फक्त कमिशन खाणे आहे. म्हणून अमरावती शहराचं जे वाटोळं केलेलं आहे त्याच्यासाठी आज आम्ही आयुक्तांना विचारणार आहे की जेव्हा कोर्टाने सांगितलं की तुम्हाला असं वाटत असन की साफसफाईची व्यवस्था खराब झालेली आहे, तुम्ही सुम स्वतःहून गुन्हे दाखल करा, तुम्ही का गुन्हे दाखल करत नाही आहे? आणि तुम्ही पहा ना, स्मार्ट सिटीच्या नावानं या भाजप आणि महायुती शासनानं इतके मोठे मोठे आश्वासन दिले, पण या शहराला, अमरावती शहराला भकास केलेला आहे. म्हणून येणाऱ्या काळात या लोकांना, हे जे लोक कचरा माफियासोबत जे जे लोक जुळले आहे, ज्यांचं ज्यांचं यांना आशीर्वाद आहे, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये लोक यांना यांची जागा दाखवणार आहे.